रस्ता द्या, रस्ता द्या,
तहसीलदार साहेब रस्ता द्या,
रस्ता द्या, रस्ता द्या,
तहसीलदार साहेब रस्ता द्या.
बीड तालुक्यातील आहेर चिंचोली येथील शेतकऱ्यांनी पांदन रस्त्यासाठी तहसीलदाराच्या विरोधात आक्रोश आंदोलन केले आहे. योग्य रस्त्याची मागणी करूनही तहसीलदार यांनी आर्थिक देवाणघेवाण करून चुकीच्या मार्गाने रस्ता दिल्याचा आरोप गावातील शेतकऱ्यांनी केला आहे. रेकॉर्डवर असलेला जुना रस्ता तहसीलदार यांनी न बघता चुकीच्या मार्गाने रस्ता दिल्याने शेतकरी आक्रमक झाले आहेत. शेतकऱ्यांनी पूर्व पश्चिम रस्ता देण्यात यावा अशी विनंती शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे केली होती. मात्र शेतकऱ्यांना दुसऱ्याच बाजूने रस्ता करून दिल्याने शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली असून तात्काळ रस्ता न दिल्यास आत्मदहन करण्याचा इशारा प्रशासनाला दिला आहे.
माझं नाव राधेश्याम त्र्यंबकमुळे, मी आहेर चिंचोली येथील शेतकरी आहे. आम्ही 1.5 वर्षापासून सर्वे बांध नंबरने रस्त्याची मागणी टाकलेली, तरीसुद्धा आमची मागणी न मंजूर करता दुसराच कुठला तरी सर्वे बांध नंबरने दिलेला आहे रस्ता. हे एकदम चुकीचा आहे. चुकीचा का दिला ह्याच्यामागची कारणं काय आहेत हे स्पष्ट सांगावं साहेबांनी. त्यात अर्धे शेतकरी सहमतीपत्रसुद्धा दाखल केलेले आहे, त्याचा कुठलाही न विचार करता दुसराच कुठला तरी निर्णय दिलेला आहे.
काय मागणी तुमची?
आमची एकच मागणी, जे सर्वे बांध नंबर आहे जवळ आणि सोयीस्कर या सर्वे बांध नंबरने आम्हाला रस्ता मिळण्यात यावा.